चालक भरती, चालक भरतीचे तांत्रिकचे सराव पेपर या ठिकाणी आपण घेतोय. तुम्हाला वीस प्रश्न आणि वीस गुण याची संपूर्ण तयारी abhyas katta ॲपवर करून घेतली जाते. लीड ॲसिड बॅटरीमध्ये आणि तीस प्रश्न बघणार आहे आपण. किती? तीस. तीस प्रश्नांची ही टेस्ट क्रमांक नऊ आहे. याच्या आधीची आणि याच्या पुढची पेपर्स सगळे तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर अवेलेबल आहेत. चला एकदा मला आवाज येतोय का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. लीड ॲसिड बॅटरीमध्ये पॉझिटिव्ह प्लेट कोणत्या पदार्थाची बनलेली असते? बघा, लीड ॲसिड बॅटरी बद्दल बोलले जाते, त्याच्यातली पॉझिटिव्ह प्लेट ही कशा कोणत्या पदार्थांची बनलेली असते असं म्हटलं आहे. Lead peroxide, pure lead, copper oxide, zinc. बघा पॉझिटिव्ह प्लेट बद्दल या ठिकाणी हा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. पी बी ओ टू असं म्हटलं आहे त्याला. काय म्हटलं जातं त्याला? शास्त्रीय वैज्ञानिक भाषेमध्ये नाव जर बघितलं आपण तर पी बी ओ टू असं त्याचं रासायनिक सूत्र आहे. म्हणजेच लीड प्रो पेरॉक्साईड यापासून ती बनलेली असते, जी विद्युत ऊर्जा निर्मितीमध्ये महत्वाची असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, लीड पेरॉक्साईडची बनलेली असते ती positive plate. Battery over charging झाल्यास कोणतं लक्षण दिसेल? चार्जिंग ओव्हर होते बॅटरीची. काय बघा, बॅटरी गरम होणे, पाणी लवकर कमी होणे, इंजिन थंड राहणे, मायलेज वाढणे, ब्रेक कडक होणे, कोणती लक्षणं? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. ओव्हर चार्जिंग बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे बॅटरी गरम होणार आणि पाणी हे लवकर कमी होणार. एकदम बेसिक, एकदम बेसिक बॅटरी संदर्भातलं हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे जातोय मी. बॅटरीची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी कमी असल्यास काय सूचित होते? बघा, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी जर कमी असेल बॅटरीची तर काय? बघा, मी आहे ना एका एका मुद्द्यावर एक एक टेस्ट पेपर घेतोय. highcourt chalak भरतीबाबत महाराष्ट्रामध्ये इतकं डिटेलमध्ये वीस गुणांचं तुम्हाला कोणीही शिकवणार नाही. ओके, हां, आत्ताच सांगतोय मी, परफेक्ट, एकदम बेसिक, एकही मार्क नाही चुकणार तुमचं, एकही मार्क जाणार नाही याची काळजी मी घेतोय. स्पेसिफिक ग्रॅव्हिटी कमी असल्यास काय होते? म्हणजे बॅटरी पूर्ण झाली आहे, बॅटरी जी डिस्चार्ज आहे, पूर्ण चार्ज आहे, डिस्चार्ज आहे, अल्टरनेटर खराब आहे, फ्यूज जळलेला आहे. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. स्पेशल ग्रॅव्हिटी, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी जर कमी असेल तर काय सूचित होत आहे? तर बॅटरी ही डिस्चार्ज झालेली आहे असं त्या ठिकाणी सूचित होतं, जर स्पेसिफिक ग्रॅव्हिटी बॅटरीची कमी असेल तर.
बॅटरी आर्थिंग वायर सैल जर असेल तर कोणती समस्या निर्माण होते? बघा, बॅटरीची आर्थिंग वायर जर सैल झाली तर काय होऊ शकतं? याच्यातले बरेच मुद्दे असे ना, इथे अभ्यास करण्याची गरज नाही. तुम्हाला ऑप्शन बघितल्याबरोबर कळतं की अरे यामुळे हे होऊ शकते. एक जनरल सांगतोय मी, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. व्हिडिओ ओपन होत नसेल, व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिला आहे, हा नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस बारा. दुसऱ्या मोबाईलमध्ये काय प्रॉब्लेम होतो त्याचा व्हिडिओ बनवून या नंबरला पाठवा, बॅचचं नेम आणि फोल्डर नेम टाका, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. चला, मुकेश भाऊंनी आपली बॅच घेतलेली आहे. मनीषजी म्हणताय तुम्ही खूप छान खूप छान शिकवता, धन्यवाद. वायर सैल झाला, लाईट जास्त तेजीशी होतात, स्टार्टिंगमध्ये अडचण येते, मायलेज वाढतं, इंजिन शांत चालतं. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय होणार आहे? वायर वायर सैल होतं म्हणजे काय? ढिल्लं होतंय म्हणजे करंट नीट लागणार नाहीये, स्टार्टिंगची समस्या येणार आहे. तुम्हाला सरळ सरळ गाडी चालू होण्यातच प्रॉब्लेम येणार आहे, स्टार्टिंगमध्ये अडचण येणार आहे. बी नंबरचं उत्तर तुमचं या ठिकाणी असलं पाहिजे. पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वाहनामध्ये शॉर्ट सर्किट झाल्यास सर्वात आधी कोणता भाग सुरक्षितता देतो? बघा, शॉर्ट सर्किट झालंय, सुरक्षितता देणारा भाग कोणता? Battery, alternator, fuse, starter. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, उत्तर देणार तुम्ही. बघा, शॉर्ट सर्किट झाल्यावर काय होतं? फ्यूज वितळतो, सर्किट तोडतो आणि प्रणालीला सुरक्षित ठेवतो. सगळ्यात आधी फ्यूज, लहान लहान तारा असतात, सगळ्यात आधी त्याच्यावर लोड येणार, तो तुटला की मेन जे करंट आहे तो सप्लायच बंद होणार आणि मोठं नुकसान टळणार. पुढे स्टार्टर मोटर जास्त वेळ जर वापरली तर काय धोका होतो? स्टार्टर मोटर आहे, जास्त वेळ आपण वापरली, धोका काय होणार? बॅटरी ओव्हर चार्ज होते आहे, स्टार्टर गरम होऊन खराब होतो आहे, मायलेज वाढतंय, ब्रेक फेल होत आहेत, बॅटरी हे स्टार्टर मोटर जास्त वेळ वापरली तर काय धोका होतोय? सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, इंटरेस्टिंग. जास्त वेळ वापरत गेले की स्टार्टर गरम होतं आणि ते खराब खराब होण्याचा धोका या ठिकाणी वाढतो, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय मी. गाडी चालू गाडीमध्ये हेडलाईट सतत जर मंद आणि तेज होत असेल तर कारण काय? हेडलाईट आहे एकतर फार हे वाटतायत, तेज वाटतायत किंवा मंद होत आहेत, झिकझॅक चालू आहे, चुकीचं टायर दाब आहे, अल्टरनेटर किंवा बेल्टची समस्या आहे, ब्रेक लाईन लीक झाली आहे, क्लच स्लिप झाले. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे.
चार्जिंगचा इश्यू येतोय थोडक्यात. म्हणजे काय होतंय, एकतर अल्टरनेटरचा नेटरचा प्रॉब्लेम आहे किंवा बेल्टचा प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे हे मंद किंवा तेज असं तुम्हाला दिसणार आहे. हे लक्षात घ्या, हे थोडंसं फसवणार आहे. हा प्रश्न भारी आहे, थोडा अवघड आहे. पुढे जातो मी. आणि याचे सगळ्यांचे मी बेसिक लेक्चर्स तुम्हाला घेतलेले, मला वाटतं अठरा लेक्चर्स आतापर्यंत टाकले तुमच्या चालकच्या बॅचमध्ये, तांत्रिकच्या, इतर मग वेगळे, ते बघा एकदा. बॅटरीवरचं वेगळं लेक्चर आहे, सगळ्या प्रत्येक मुद्द्यावर वेगळं सेशन घेतलेलं आहे, ते एकदा बघितलं तर तुमचे हे उत्तर नाही चुकत. बेसिक बघावं लागेल. पण वाहनातील रिलायचा मुख्य उपयोग काय आहे बघा, वीज साठवणे, कमी करंटने जास्त करंट नियंत्रित करणे, इंधन पुरवठा, तापमान कमी करणे. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रिलाय काय करते? कमी करंट वापरून जास्त करंट असलेली उपकरणे चालवत आहे. म्हणजे कमी करंटने जास्त करंट कंट्रोल करण्याचं काम हे रिलाय करता आहे, लक्षात घ्या. पुढे इंडिकेटर वेगाने जर ब्लिंक होत असेल तर काय दोष असतो? बघा, वेगाने ब्लिंक करते, झिकझॅक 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 असं ब्लिंक करणे म्हणतो आपण त्याला. बॅटरी डेड झाली आहे, एक बल्ब खराब झाला आहे, फ्यूज जळालेला आहे, अल्टरनेटर बंद आहे. एक इंडिकेटर बल्ब खराब झाल्यास काय होऊ शकतो? एक बल्ब खराब झाला तर इंडिकेटर काय करता आहे? ब्लिंक करता आहे, लक्षात घ्या. वाहनातील हॉर्न सतत मंद जर वाजत असेल तर कारण काय? वाजवता तुम्ही जोरात हॉर्न वाजत नाही, दुसरा आला हॉर्न वाजवून चालला जातोय जोरात, हा, आणि आपलं काम स्लो चाललंय, क्लच स्लिप झालाय, बॅटरी कमकुवत झाली आहे, ब्रेक जाम झालाय, सस्पेन्शन खराब झालंय, काय कशामुळे हॉर्न स्लो होतोय किंवा कमकुवत होतो, मंद वाजते. बघा हॉर्न कशाशी कनेक्ट आहे माहिती का? हॉर्नचा कार्यक्रम बॅटरीवर आहे. बॅटरी जर कमकुवत झाली तर हॉर्न चांगला वाजणार नाही, आत्ताच सांगतोय. म्हणजे बॅटरी कमकुवत असेल तर हॉर्नचा आवाज हा कमी होतो, ठेवावा लागेल. तुम्ही म्हणाल आम्हाला चालक भरतीची बॅच घ्यायची आहे, काय करू? तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, प्ले स्टोअरला जायचं आहे, abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्या ठिकाणी हायकोर्टचं एक फोल्डर आहे, त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला एक कोर्स दिसेल चालक भरतीचा, ती स्पेशल बॅच तुम्हाला घेता येईल, पूर्ण बॅच त्या ठिकाणी आहे. काही जण म्हणतील आम्हाला फक्त टेस्ट पेपर्स पाहिजे आहेत, झालेले पेपर्स पाहिजे चालकचे आणि नोट्स पाहिजे आहेत, त्यांना ते सुद्धा भेटेल. त्या व्यतिरिक्त शिपाई क्लर्कच्या बॅचेस सुद्धा आहे. आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर बघा, नाही कळालं तर हा नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस बारा, या नंबरला व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपला रिप्लाय येईल, नाही आला तर शेवटी कॉल करा, आधी कॉल नको, आधी ॲप डाउनलोड करा, नंतर इतर. पुढे जातोय. टायरच्या साईड वॉलवर दिलेला साईज कशाची माहिती देतो? बघा टायरचं साईड वॉल आहे, त्याच्यावर साईज दिलेली असते, ती कशाची असते? टायरची किंमत असते, टायरची रुंदी, उंची, रिम त्याची साईज असते, हवा दाब असतो, उत्पादन वर्ष असतो. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. अकरा नंबरचा प्रश्न आहे. बघा ती माहिती काय सांगते? ती माहिती ना टायरची रुंदी सांगते, टायरची उंची सांगते, टायरची रिम साईज सांगते. काय? रुंदी, उंची आणि रिम साईज. पुढे जातोय. टायरच्या खांद्यावर फुगे जर दिसायला लागले, बल्ब्स म्हणतोय आपण त्याला, तर कारण काय? टायर जास्त हवा आहे, टायर आतून खराब आहे, योग्य दाब आहे, नवीन टायर आहे, टायरच्या खांद्यावर दिसतायत फुगे, केसावर फुगे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बल्ब्स दिसतायत म्हणजे टायर आतून खराब झालेला आहे, टायर आतून खराब झालेला आहे, टायर चेक करण्याची गरज आहे, टायर बदलवण्याची गरज आहे. टायर अलाइनमेंट जर बिघडली तर कोणती समस्या दिसते बघा. अलाइनमेंट आणि बॅलेन्सिंग दोन गोष्टी आपण टायरच्या बघितलेल्या आहे, मी तुम्हाला लेक्चरमध्ये घेतलेलं आहे. ती बिघडली तर काय? असमान झीज होणार, मायलेज वाढणार, इंजिन थंड होणार, ब्रेक सुधारणार, अलाइनमेंट टायरची बिघडते. तेरा नंबरचा प्रश्न आहे. अलाइनमेंट बिघडली ना तर टायर आहे ना असमान झिजणार, सगळ्यात महत्वाचं. एका साईडला जास्त झिजणार, एका साईडला कमी झिजणार. पुढे टायरचा ट्रेड डेप्थ कमी जर असेल तर कोणता धोका वाढतोय बघा. ट्रेड डेप्थ टायरचा कमी असेल तर धोका कोणता आहे? आवाज कमी होतोय, ग्रीप कमी होऊन स्किड होतोय, मायलेज वाढतोय, इंजिन ओव्हरहीट होतोय. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचा. इंटरेस्टिंग आहे. ट्रेड डेप्थ कमी असेल तर काय होते? टायरची ग्रीप कमी होते आहे आणि स्किड होण्याचा धोका त्या ठिकाणी वाढतो आहे. ट्रेड डेप्थ कमी असेल तर ग्रीप कमी होणार आणि स्किड होऊ शकते, हे लक्षात घ्यावं लागेल. वेट रोड, ओला रस्ता, त्यावर सुरक्षिततेसाठी काय सगळ्यात महत्वाचं आहे? रस्ता ओला झालेला आहे, पाऊस पडलेला आहे, काय? Tyre tread, steering cover, horn, seat cover काय महत्वाचं आहे? पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ओला रस्ता आहे, टायरचं काय महत्वाचं आहे? टायरचा ट्रेड या ठिकाणी महत्वाचा आहे, तो तुम्हाला त्या ठिकाणी सेव्ह करत असतो ओल्या रस्त्यावर. टायर बदलताना हँडब्रेक लावणे का आवश्यक आहे? बघा तुम्ही एका ठिकाणी गाडी उभी केली, हँडब्रेक लावलाच नाही आणि टायर बदलवायला गेले तर काय होईल? इंटरेस्टिंग आहे ना. इंजिन थंड ठेवायचं आहे, गाडी हळू नये, हलू नये, मायलेज वाढवायचं आहे, जॅक सुरक्षित ठेवायचं आहे, हँडब्रेक कशासाठी? सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा तुम्ही हँडब्रेक लावला ना तर गाडी हलणार नाही, गाडी हलणार नाही म्हणजे मग नंतर ज्या काही सुरक्षित राहील, सगळं सुरक्षित राहील, त्याच्यामुळे हँडब्रेक लावावा लागतो. पुढे व्हील नट जास्त घट्ट केल्यास काय समस्या निर्माण होऊ शकते? तुम्ही चालले आपले लावलंय आणि राहिले त्याला पायाने उभं राहून व्हील नट एकदम तुम्ही एकदम जखडतायत, घट्ट करतायत, नट सुटत नाही, रिम किंवा स्टड खराब होऊ शकतो, मायलेज वाढते, ब्रेक सुधारतायत, काय होतंय? इंटरेस्टिंग महत्वाचं आहे. जास्त जर नट तुम्ही हे केले, घट्ट केले ना, तर रिम खराब होऊ शकते किंवा स्टड सुद्धा खराब होऊ शकतात. त्यामुळे खूप जास्त नाही, गरजेपुरते तुम्हाला घट्ट करायचे पण जास्त नाही. ओके, पुढे जातोय मी. टायर बस्ट झालं तर नंतर गा नंतर गाडी थांबवताना कोणती कृती टाळावी? बस्ट झाले म्हणजे टायर फुटलाय, तुम्ही काय करणार? बघ, पहिलं वेग हळूहळू कमी करणार, जोरात ब्रेक दाबणार, खिसके. हा, तिसरं स्टिअरिंग स्थिर ठेवणार, साईडला घेणार. तीन गोष्टी करायच्या, एक नाही चालत, कोणती नाही चालत. बघा, वेग हळूहळू कमी करणार बरोबर आहे, ब्रेक हळूहळू दाबावं लागतं, जोरात नाही. स्टीअरिंग स्थिर ठेवणे बरोबर आहे, साईडला घेणे बरोबर आहे, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. उत्तर द्यावं लागेल. शिपायाचं लेक्चर संध्याकाळी होईल सात वाजता. पुढे जातोय मी. शॉक अब्झॉर्बर यामधून तेल गळत असल्यास काय सूचित होते? बघा, शॉक अब्झॉर्बर आहे, तेल गळतंय म्हणजे सामान्य स्थिती आहे का? शॉक खराब झाले का? योग्य काम करतंय का? ब्रेकमध्ये दोष आहे का? बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. शॉक अब्झॉर्बर मधून तेल गळतंय म्हणजे काय झालेलं आहे? म्हणजे ते खराब झालेलं आहे हे लक्षात ठेवा. ते खराब झालेलं आहे हे लक्षात ठेवा. पुढे जातोय आपण. प्रश्न तुमच्या समोर, सस्पेन्शन खराब असल्यास टायरवर कोणता परिणाम होतो? इंटरेस्टिंग प्रश्न आहे. समान झीज, असमान झीज, मायलेज वाढतंय, हवा वाढते, सस्पेन्शन खराब आहे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सस्पेन्शन खराब असेल तर काय होतंय? टायरची असमान अशी झीज होते आहे, सगळ्या बाजूने समान टायर झिजणार नाही. पुढे जातोय. वाहन ओव्हर हीटिंग मध्ये धूर इंजिन मधून जर येत असेल तर कारण काय? बघा, गाडी जास्त तापली आहे आणि इंजिन मधून धूर बाहेर येतोय, मग धोका काय आहे? क्लच जळतायत, कुलंट उकळलंय, हा टायरमध्ये हवा नाहीये, ब्रेक फेल झालंय, काय म्हणणार? नाही, हे शिपाईसाठी लेक्चर नाही आदित्यजी, हे फक्त ड्रायव्हरसाठी लेक्चर आहे. फक्त ड्रायव्हरसाठी, फक्त चालकसाठी हे सेशन आहे, इतरांनी बघण्याची गरज नाहीये. चालकवाले मित्रांना आपले शेअर करा. आता धूर येतो इंजिन मधून म्हणजे कार्यक्रम झालाय, कुलंट उकळायला लागलाय, <laughs> कूल होण्याऐवजी गरम झालंय, लक्षात ठेवा, कुलंट उकळतंय. पुढे रेडिएटर मध्ये गंज झाल्यास कोणती समस्या येते? रेडिएटर गंजलंय, पाणी गळती होणार, कुलिंग कमी होणार, आवाज वाढणार, मायलेज वाढणार, रेडिएटरमध्ये गंज. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल. गंज काय करतं माहिती का? कुलिंगची क्षमता कमी करतं. कुलिंग कमी होत आहे, थंड कमी होत आहे. रेडिएटरमध्ये गंज झाला तर तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ओव्हर हिटिंग टाळायचं आहे, कोणती सवय योग्य? पाणी कधीही न तपासणे, नियमित कुलंट तपासणे, रेडिएटर कॅप घट्ट न लावणे, इंजिन गरम ठेवणे. बघा सरळ आहे, ओव्हर हिटिंग नाही झालं पाहिजे. ओव्हर हिटिंग झालं नाही पाहिजे, त्यासाठी सगळ्यात महत्वाचं असतं कुलंट. कुलंट नियमित तपासणी करणे, ते हिटिंगवर कंट्रोल करता आहे. ओके, पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी, इंजिन जास्त गरम असताना अचानक पाणी जर ओतलं तर काय होऊ शकतं? तुम्हाला अचानक ओतलंय ओतलंय इंजिन इंजिन थंड होऊन जाणार, सिलेंडर हेड क्रॅक होणार, मायलेज वाढणार, आवाज कमी होणार. अचानक गरम इंजिन आहे आणि त्याच्यावर अचानक तुम्ही पाणी ओचायला लाग ओतायला लागले तर काय होणार आहे? इंटरेस्टिंग प्रश्न आहे. सिलेंडर हेड क्रॅक होऊ शकतो या ठिकाणी, त्याच्यामुळे गरम इंजिनवर तुम्ही पाणी नाही ओतू शकत. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, तापमान मीटर काम करत नसल्यास काय धोका संभवतो? ओव्हर हिटिंग लक्षात येत नाही, बॅटरी चार्ज कमी होते, ब्रेक फेल होत आहेत, क्लच स्लिप होत आहे, तापमान मीटर कमी असेल तर. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न आहे. काय होणार? इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. मीटर बंद असेल तर ओव्हर हिटिंग वेळेवर लक्षात येत नाही. ए नंबरचं उत्तर या ठिकाणी आहे. ओव्हर हिटिंग लक्षात येणार नाहीये जर तापमान मीटरच काम करत नसेल तर ओव्हर हिटिंग लक्षात येणार नाही, लक्षात ठेवा. पुढे जातोय. वाहनामध्ये स्पेअर व्हील नसेल तर काय धोका वाढतोय? स्पेअर व्हील नाहीये वाहनामध्ये, वेग कमी करायचा, पंक्चर वेळी अडचण येणार आहे, मायलेज कमी होणार आहे, ब्रेक खराब होणार आहे, स्पेअर व्हील नाहीये आणि गाडी पंक्चर झाली आहे, मग तेव्हा येणार आहे अडचण, पंक्चरच्या वेळी येणार आहे अडचण. पुढे जातोय मी. वायपर ब्लेड वेळेवर न बदलल्यास काय परिणाम होतो? बघा, वायपर ब्लेड आहे, वेळेवर बदलली नाही, परिणाम काय होणार? काच नीट साफ होत नाही, बॅटरी चार्ज कमी होणार, इंजिन ओव्हरहीट होणार, ब्रेक फेल होणार. वायपर ब्लेड वेळेवर बदलली नाही तर काय परिणाम होतो? सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे. झिजलेले वायपर असेल तर ते ब्लेड काच नीट साफ करत नाही, काच नीट साफ होत नाही, हे तुम्हाला या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय आपण. रात्री गाडी चालवताना अचानक लाईट बंद झाल्यास सर्वात आधी काय तपासावे? अचानक लाईट बंद झाली, गाडी तुम्ही रात्रीचे चालवतायत, टायर, फ्यूज, रेडिएटर, क्लच.
लाईट बंद झालं म्हणजे सगळ्यात आधी काय तपासायचं? अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे. सगळ्यात आधी तपासावा लागतो फ्यूज. काय हॉर्नच्या बाबतीत सुद्धा तेच असतं, फ्यूजच तपासावं लागतं सगळ्यात आधी. पुढे जंप स्टार्ट नंतर केबल काढताना कोणती काळजी घ्यायची? जंप स्टार्ट म्हणजे तुमची गाडी बंद झाली आहे, दुसरी गाडी आणली आहे, बॅटरी लावली आहे, जंप स्टार्ट झालंय, इंजिन बंद ठेवावं, योग्य क्रमाने केबल काढावी, दोन्ही केबल एकत्र काढावे, फ्यूज काढावा. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय करावं लागतं? योग्य क्रमाने केबल काढावी लागते, म्हणजे काय स्पार्कचा धोका वाढत नाही. काय जंप स्टार्टमध्ये. पुढे जातोय मी. ड्रायव्हरचे दररोज किंवा दिवसाआड सेशन होत राहील. काही सेशन आपण रेकॉर्ड करून अपलोड करतोय आणि काही सेशन लाईव्ह सुद्धा घेतोय. दोन्ही बघत राहा abhyas katta ऍप्लिकेशनवर. लहान दुरुस्तीचे ज्ञान चालकासाठी का महत्वाचे आहे? सॉरी, वाहन दुरुस्ती पाहिजे, वाहन पाहिजे ते लहान नाही, वाहन. वेळ व खर्च वाचतोय, वेग वाढतोय, इंजिन बदलतंय, टायर मोठं होतंय, वाहन दुरुस्ती आहे. वाहन दुरुस्तीमधले लहान लहान मायनर रिपेअर्स करते, लहान दुरुस्तीचे ते मायनर रिपेअर्स असं आपण त्याला म्हणतो. लहान लहान दुरुस्ती चालकाला आल्या पाहिजे, मायनरच ते. त्याच्यामुळे काय होतंय, एकतर खर्च वाढणार, वेळ वाचणार, वेळ आणि खर्च दोन्हीही वाचणार, खर्चही वाचणार, वेळही वाचणार. तुम्हाला प्रत्येक वेळेस तिकडे जाण्याची गरज नाही ना, कार केअरकडे इकडे तिकडे. हा abhyas katta ऍप्लिकेशन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी आन्सर की आणि सगळ्यांचे अनालिसिस सुद्धा दिलेले आहेत. चला ॲप डाउनलोड करून घ्या. तुम्हाला वेळ भेटलाय थोडा, अजून अजून वेळ भेटला, तुम्ही अजूनही बॅच जॉईन करू शकता. तो तुम्हाला निश्चितपणे संधी आहे. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि अभ्यास सुरू करून टाका. धन्यवाद.